हा बोला.
हा जयप्रहार भाऊ.
जय प्रहार. काय म्हणता?
अ, काय नाही भाऊ, आज अ, भाऊ आले होते, भाऊ अ, बावनकुळे साहेब आले होते इथं, दौऱ्यावर होते जाफराबादच्या.
हा हा.
हा, तर रक्तानीच अ, निवेदन दिलं भाऊ त्यांना हे तर शेतकरी कर्जमाफी संदर्भात.
काय म्हणे मग?
अ, बोलणं झालं म्हणे बच्चू भाऊ सोबत, आणि जे शेतकऱ्यांची अ, हे म्हणे ज्या शेतकऱ्याला खरंच गरज आहे तर त्याचाच घेऊ घेणार आहे म्हणे आपण पहिला मुद्दा.
हा.
सरसकट विषय नाही बोलले.
आम्ही कुठं म्हटलं का ज्याला गरज नाही त्याला द्या.
हा, सरसकट नाही बोलले, सरसकटचा काही विषय नाही म्हणे सध्या, पण मग ज्याला खरंच अत्यंत गरज आहे त्याचा मुद्दा घेऊ म्हणे आपण लवकरच.
हा.
आणि बच्चू भाऊ सोबत माझं बोलणं झालेलं म्हणे.
ठीक आहे, ठीक.
हो. दिव्यांग बांधवांचं बिन मांडलं, ते ग्रामपंचायतला हे नाही दिलं म्हणून त्यांनी निधी वाटप नाही झाला पाच टक्के.
चला, आमच्या शुभेच्छा. तू चांगलं काम केलं, धन्यवाद.
Thank you भाऊ.